Gyan Ganga Bharat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण औपचारिक पत्रलेखनामध्ये तक्रार पत्र लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. तक्रार पत्र लेखनाचा विषय आहे श्री सदानंद खरे, लक्ष्मी भुवन, शनिवार पेठ, पुणे येथून श्री संचालक सोनी मोनी इलेक्ट्रॉनिक्स, शुक्रवार पेठ, पुणे यांना पत्र लिहून नुकत्याच खरेदी केलेल्या टी व्ही संचाबद्दल तक्रार करणारे पत्र लिहा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर कशा प्रकारे तुम्ही पत्र लिहिणार आहोत, तक्रारपत्र लि लिहिणार आहे याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याआधी आपण आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की तक्रारपत्र लेखन कसे लिहायचं आहे, पॅराग्राफ कसा बनवायचा आहे, पत्ता कुठे लिहायचा आहे याची तुम्हाला सविस्तर माहिती कळू शकेल. चला तर आपण सविस्तर माहिती बघूया. असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, दिनांक लिहायची आहे. ज्या दिवशी तुम्ही पत्र लिहाल त्या दिवसाची दिनांक तुम्हाला लिहायची आहे. इथे मी उदाहरण दिलं आहे पंचवीस ऑगस्ट कॉमा दोन हजार बावीस. त्यानंतर एक लाईन सोडून तुम्हाला प्रती. आता प्रतीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जो प्रश्न आपण वाचला आहे त्या प्रश्नामधं जिथून आपण सदानंद खरे यांनी टी व्ही विकत घेतलेला आहे त्या संचालकाचा पत्ता आपल्याला लिहायचा आहे. तर आपल्याला प्रश्नामध्ये दिसत आहे की काय पत्ता आहे, श्री संचालक सोनी मोनी इलेक्ट्रॉनिक्स, शुक्रवार पेठ, पुणे. हाच पत्ता तुम्हाला काय करायचा आहे, प्रतिमध्ये लिहायचा आहे. प्रती लिहायचा आहे, कॉमा करायचा आहे. त्याच्यानंतर श्री संचालक comma Sony Moni electronics comma Shukravar Peth comma Pune पूर्णविराम. त्याच्यानंतर एक लाईन सोडायची आहे आणि विषय लिहायचा आहे. जे औपचारिक पत्र असतात त्यामध्ये विषय लिहिणे हा फार महत्त्वाचा असतो. तो विषय काय आपला, की नुकत्याच खरेदी केलेल्या टी व्ही संचाबद्दल तक्रार करणारे पत्र लिहा. हाच प्रश्न तुम्हाला, हाच विषय तुम्हाला काय करायचा आहे, जो विषय दिलेला आहे त्यामध्ये लिहायचा आहे. नवीन खरेदी केलेल्या टी व्ही संचाबद्दलची तक्रार. त्याच्यानंतर एक लाईन सोडून परत तुम्हाला काय करायचं आहे, जे संचालक आहे त्यांना संबोधन करायचं आहे, महाशय कॉमा, एक लाईन सोडून सप्रेम नमस्कार कॉमा, परत एक लाईन सोडून तुम्हाला पत्र लिहायला सुरुवात करायचं. पत्र लिहिताना तुम्ही पूर्वी काय करायचे, दोन बोटांचा स्पेस सोडायची, जागा सोडायची. तर आपल्याला जागा नाही सोडायची, आपल्याला काय करायचं आहे, सरळ लाईनला लाईनीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे सप्रेम नमस्कार आहे त्याच्या खालीच लिहिण्यास सुरुवात करायची आहे. जसं मी उदाहरणार्थ तुम्हाला लिहून दाखवते कशा प्रकारे लिहिलेलं आहे. मी आपणाकडून दिनांक एक सहा दोन हजार बावीस रोजी पॅनासॉनिक कंपनीचा सपाट टी व्ही संच तीस हजार रुपयांना खरेदी केला. त्यावेळी आपल्या विक्रेत्यांनी हा टी व्ही संच घेण्याची शिफारस केली व त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल आम्हाला पूर्ण खात्री दिली. त्यानंतर तुम्हाला नवीन पॅराग्राफ बनवायचा आहे, तर नवीन पॅराग्राफ करताना पण तुम्हाला काय करायचं आहे, स्पेस नाही सोडायचा आहे, त्याच्या खालीच तुम्हाला लाईनीला लागून लिहिण्यास सुरुवात करायची आहे. त्याप्रमाणे हा टी व्ही संच आम्ही खरेदी केला, परंतु दोनच महिन्यात आम्हाला असे आढळून आले की संचाच्या यंत्रात बिघाड आहे. कधी आवाज गायब होतो तर कधी चित्र खराब होऊन फक्त आवाज येतो. काही वेळा तर त्यावर फक्त आडव्या व उभ्या रेषा अथवा मुंग्या दिसू लागतात. आपल्याकडील एक तंत्रज्ञ एकदा येऊन थातुरमातुर काम करून गेला, पण ही खराबी दूर झाली नाही. यामुळे टी व्ही बघण्याचा आमचा आनंद नष्ट होऊन मानसिक त्रास होत आहे. म्हणून आमची आपणास अशी विनंती आहे की आपण कृपया चांगला तंत्रज्ञ पाठवावा अथवा हा संच खराब असल्यास त्वरित तो बदलून द्यावा. माझ्या रिसीटचा क्रमांक चार पाच सहा चार शून्य पाच असा असून ती दिनांक एक सहा दोन हजार बावीसची आहे. म्हणजेच शाश्वती समय गॅरंटी पिरियड संपूर्णपणे आपल्या हातात आहे. त्यानंतर परत नवीन पॅराग्राफ सुरू होतो. आम्हास पूर्ण खात्री आहे की या बाबतीत आपण वैयक्तिक लक्ष घालून आमच्या तक्रारीची दखल घ्याल. ग्राहकांचे समाधान हाच आमचा व्यापार असे आपले ब्रीद आहे. कृपया सहकार्य करावे पूर्णविराम. कळावे तसदीबद्दल क्षमस्व पूर्णविराम. त्यानंतर आपला विश्वासू कॉमा सना सदानंद खरे. नंतर त्या सदानंद खरे यांचा पत्ता लिहायचा आहे. लक्ष्मी भुवन कॉमा शनिवार पेठ कॉमा पुणे पूर्णविराम. त्याच्यानंतर ईमेल I D, जो काही ईमेल I D आहे सदानंद खरे यांच्या नावाचा ईमेल I D तुम्हाला लिहायचा आहे. जेव्हा पत्राचे स्वरूप हे ईमेल I डीचे असते त्यावेळेला तुम्हाला तिकीट म्हणजे तो लिफाफा लिहायची गरज नसते, कारण की ईमेल I डीद्वारा पत्र जातं, त्याच्यामुळे तिकीट बनवायची गरज नसते. जर तुम्हाला ईमेल I D लिहायचा नसेल तर तुम्हाला तिकीट लिहिणं महत्त्वाचं आहे.
अशा प्रकारे आज आपण औपचारिक पत्रलेखन म्हणजे तक्रार पत्र लेखनामध्ये आप तक्रार पत्र लेखन कशा प्रकारे लिहायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.